वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नानासाहेब संजयजी अहिरे, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहर, संगमा युवा मंच व प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व नागरिक.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव वसमाने इथे पिके जमीनदोस्त. शिंदखेडा तालुक्यात पावसामुळे शेतीपिकांचे नुकसान. शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे परिसरात काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने पपई, केळी, मका, कापूस, मिरची यांसह आदी पिके जमीनदोस्त झालीत. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने सोयाबीन, कपाशी, तूर यासारखी खरीप पिके नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. शासनाने तात्काळ मदतीची घोषणा करून हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. शिंदखेडा तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांची शेती जलमय झाली असून सोयाबीन पिकावर कोंब फुटल्याने पीक घरात येण्याची शक्यता संपुष्टात आली आहे. कपाशीचे बोंड, पात्या, फुले उन्मळून खाली पडल्याने शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांना तडा गेला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे परिसरात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. केळी, कापूस, मिरची, मका, पपई अशा अनेक पिकांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. तरी बाधित शेतकऱ्यांना शासनाने योग्य ती मदत करावी व तात्काळ पंचनामे करावेत. हे आहे मिरचीचे पीक. मिरचीचे सर्व पीक खराब झालेलं आहे. तसंच कापसाचे पीक, केळी, ऊस, अनेक पावसाळी पिके शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झालं आहे. तरी दखल घ्यावी ही शासनास विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.